आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Kartiki Sukhdev Aivale Sonalkar हिच्या आयुष्यात प्रत्येक दिवस सुखदायी व प्रगतिशील जावा. कुमारी कार्तिकी हिला वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मम्मी, पप्पा, मित्रमैत्रिणी, ऐवळे सोन्याळकर कुटुंबाच्या वतीने. मंगळवार दिनांक 18/3/2025 रोजी 11:15 ते 12:15 यावेळी विटा शहर व आजूबाजूच्या परिसरातील मस्जिद ट्रस्टी, मौलवी प्रमुख यांची पोलीस ठाणे येथे बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये मस्जिदी, प्रार्थना स्थळे या स्पीकर व भोंग्यांसाठी परवानगी घेऊन त्याचा वापर शासनाने घालून दिलेला डेसिबल प्रमाणेच तसेच नियमांनुसार करावा. तसेच कोणीही आदेशांचे उल्लंघन करणार नाही. रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत मस्जिद तसेच प्रार्थना स्थळांवरील भोंगे, स्पीकर बंद ठेवावेत. तसेच नागपूर येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर चुकीची माहिती पसरवू नये, अफवांना बळी पडू नये, याबाबत जनजागृती करावी व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. आगामी सण उत्सव काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी, असे आवाहन नागरिकांना करण्यात आले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.